नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण 2500च्या साडीवरचा अतिशय सुंदर असा डिझाईनचा ब्लाऊज बघणार आहोत. कमी वेळेमध्ये परफेक्ट डिझाईन आहे, साईज आहे 38, उंची या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे, पण बघूया त्याआधी घडी किती घ्यायची. 12.5 ते 13 इंचाची घडी घ्यायची आहे. मार्जिन जास्त हवी असेल तर 13 इंचाची घडी या ठिकाणी मी घेतलेली आहे. त्यानंतर उंची बघायची आहे. उंची या ठिकाणी घेतली आहे 14.5 अधिक 1, 15.5 आणि 16.5. पण पाठीमागे डिझाईन कट करून आहे, बोटनेक डिझाईन आहे, त्यामुळे आपण 16 ते 16.5 घेत आहोत, म्हणजे 1.5 इंच मिळवले. मिळूनच घेऊया उंची, म्हणजे काय होईल, कट करायच्या वेळेस आपल्याला कमी जास्त करायची गरज येणार नाही, आपली उंची आहे तेवढीच येईल. म्हणजे मग 14.5मध्ये आपण किती मिळवत आहोत, 1.5 इंच मिळवत आहोत. आता जेवढा अस्तरचा कपडा होता ना तेवढा या ठिकाणी आपण घेतलेला आहे आणि ॲडजस्ट करायचे. जर व्यवस्थित होत असेल 16 16.5 तर काय हरकत नाही, आपण तेवढीच घेणार आहोत. आता शोल्डर आहे 2.75 आणि 5.75 इंचाचं, फ्रंट हुक आहे आणि पाठीमागे बोटनेक आहे, त्यामुळे आहे तेवढंच घेतले. मागचा गळा पण आपला बोटनेक आहे, मोंढा 6.5, पुढचा गळा 8 इंचाचा, खोल हवा आहे, उंची जास्त आहे, त्याच्यामुळे डिझाईन या ठिकाणी आपण दिली. बघा, डीप हवा असेल तर खाली घ्यायचं आहे आणि नसेल तर वरती घ्यायचं आहे, कारण 8 इंच आहे त्यामुळे दोन आकार दाखवले. मोंढ्याच्या चौकोनपाशी दोन दोन, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊण मोंढ्याचे आकार देऊन घ्यायचे. मध्यावरती 4.5 इंचावर खून करायची, एक लाईन खाली करायची, त्याच्या पुढे 1, त्याच्या पुढे 1.5, इथे पण 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचा आहे. बिलकुल चपटा होत नाही, खूप छान आकार या ठिकाणी आपला प्रिन्स कटचा तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सगळं काही एकाच व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत, कटिंग, डिझाईन आणि फिटिंग. मस्त अशी बाहीची डिझाईन पण आहे, मागचा भाग पण बोटनेक आहे, पुढचा गळा पण डिझाईन आहे. आता बघा, बोटनेक म्हटलं की रेग्युलर माप घेतलं आणि फक्त पाठीमागे 1.5 इंचाचा कपडा आपल्याला सरकवायचा आहे अशा पद्धतीने. बघा, म्हणजे किती 4.25 ते 4.5 इंच या ठिकाणी आलं पाहिजे. जर बघा जे आपलं शोल्डर आहे ते जर रुंद असेल तर 4.5 घ्यायचं आहे, तर 4.5 घेऊया आणि इथे थोडंसं कट मारूया. मुंड्याचा आकार या ठिकाणी आपण पहिल्या आकारवर कट केला, त्यानंतर आता मागचा गळा घ्यायचा आहे, तर 11.5चा गळा घेतला आहे. या ठिकाणी 4.5वरती एक लाईन करून पुन्हा बॉक्स करायचा आहे चौकोन. त्यानंतर 3 इंचावर इथे खून करायची, एक लाईन करायची, गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आकार देणार आहोत. सुरुवातीला आपण बघूया किती आकार बसतात, त्यानंतर आपण तो आकार ठरवूया. तर अशा पद्धतीने खालचा आकार थोडा मी हे करून घेतला आणि बघा अशा पद्धतीने जरा वरती जातोय, तर मग एक आकार आपण इथे एक्स्ट्रा देऊया. अशा पद्धतीने 3 आकार दिले आणि हाच आकार आपण मोंड्याच्या बाजूला घेऊया अशा पद्धतीने.
शिवल्यानंतर अतिशय सुंदर असा हा गळा दिसतो आणि एक नंबर दिसणारा गळा आहे. तुमची साडी 2500ची का असेना पण ती साडी तुमची 10,000ची दिसेल, एवढा सुंदर असा डिझाईनचा ब्लाऊज आपला तयार होणार आहे. फिटिंग बघूया आपण. फिटिंगची खूण केली, 32 कमर आहे तर 8 इंचाच्या पुढे 2 इंच ठेवून बाकीचा कपडा कट केला. आता जो गळ्याचा आकार आहे ना तो या ठिकाणी आपण कट करून घेतला. काहीच वाढवायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी या ठिकाणी उंची वाढवलेली आहे, त्यामुळे आहे तसाच आपण कट करायचा आहे. म्हणजे आपल्याला काही करायचीच गरज नाही, फक्त शिवायचं आहे आणि त्यावर ते ठेवायचं आहे, म्हणजे गळा आपल्या या ठिकाणी तयार होतो. आता जो वरचा कपडा आहे ना तिथे तुम्ही काठाचा भाग पण वापरू शकता बरं का, आणि नेट पण वापरू शकता. आता इथे पहिला आकार मोंढ्याचा कट केला, पुढील बाजूचा गळाही कट करून घेतला. तर अशा पद्धतीने आपला पुढील ही डिझाईन गळा आहे, मागील ही डिझाईन गळा आहे आणि बाहीला तर अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे. तर बघा आता इथे प्रिन्स कटचा आकार कट केला, पुढचा पार्ट पण कट करून घेतला. आता बाही बघायची, 10ची घडी घ्यायची 9.5साठी, उंची 11.5 घेतली. या ठिकाणी उंची 11.5 घेतली, एक लाईन केली, 2.5 इंचावरती खाली केलं आहे, तिरकी लाईन दिली, इथे 2 मध्यावरती पाऊण आणि बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. 6चा दंडघेर आहे, त्याच्यापुढे 2 इंच ठेवून तिरकी लाईन, वरचा आकार सोबत कट करायचा आहे, नंतर तिरका करायचा आहे. आता बघा जोड कसा दिला, उरलेलाच कपडा तो फक्त त्यावरती ठेवला, अशा पद्धतीने या ठिकाणी लगेच जोड देऊन घेतला. जोडा लगेच जोडून घेऊया म्हणजे कटिंगला सोपं जातं. आता जोड देताना काय करायचं आहे, शिलाई झाली की त्यावरती दाबटीप द्यायची, म्हणजे फिनिशिंग छान येते आणि जोड आपण लावलाय की नाही तोही कळत नाही. आता खूप कन्फ्यूज करतात बघा, आता हे बाहीचं एका बाजूला टिकली दिली आणि एका बाजूला टिकलीच नाही दिली. आता काय होईल, एक बाजू आपली छान दिसेल आणि एक बाजू दिसणार नाही. मग आता काय करायचं तर ॲडजस्ट करून बघूया आणि आपल्याला जोड द्यायची गरज आली तरी काही हरकत नाही, आपण जोड पण देऊया. तर इथे बघा ॲडजस्ट होतोय कपडा, पण मग एक बाहीला डिझाईन येईल आणि एका बाहीला नाही येणार. मग आपल्या दोन्हीला पण टिकली हवी आहे, कारण आपली साडी दोन्ही पण यांनी टिकलीनी छान दिसेल. मग आता काय करायचं, ॲडजस्ट करूया. बघा पाठीमागे सरकवायचं आहे कपडा आणि किती होतंय ते बघूया. जर नाही झालं तर दोन्ही बाजूला आपण जोड देणार आहोत. कधी कधी असं होतं एकाच बाहीची डिझाईन येते, म्हणजे आता बघा दिलंय त्यांनी बरोबर, पण मग टिकली एकाच बाजूला दिली आणि दुसऱ्या बाजूला दिलीच नाही. मग अशा पद्धतीने जर असेल तर काय करायचं. आता इथे आपण काय केलं आहे, टिकलीचाच भाग घेतला फक्त आणि बाकीचा या ठिकाणी तो अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. म्हणजे काय होईल, दोन्ही बाजूला आपल्याला जोड द्यायचा आहे, त्यामुळे आपली जी टिकलीची बाजू आहे ती बरोबर दंड घेरापर्यंत म्हणजे दंड फिटिंगपर्यंत येणार आहे. बाही पण बरोबर ॲडजस्ट होईल आणि इथे आपल्याला फक्त जोड द्यायचा आहे. आता जोड कसा द्यायचा बघा, जोड पण देणं खूप सोपं आहे, फक्त ठेवला कपडा आणि कट केला, लगेच जोड देऊया.
म्हणजे लक्षात येतं. कधी कधी काय होतं, जोड द्यायचे कपडे आपण बाजूला ठेवतो आणि मग जोड आपण उलटा सुलटा जोडून टाकतो, नंतर आपली बाही चुकली जाते. त्यामुळे या ठिकाणी आपण जोड लगेच देणार आहोत. आता बघा, उरलेला कपडा जो आहे ना याचा प्लेनवाला, तो आपण दोन्ही बाजूला जोडून घेतला, म्हणजे टिकलीचा भाग पण आला आणि इथे आपला व्यवस्थित कपडा पण ॲडजस्ट झाला. असंही करावं लागतं, नाहीतर फक्त शिवायचं म्हणून शिवायचं नसतं, सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं असतं. काही कस्टमर असे असतात की ते म्हणतील की एकाच बाहीला टिकली लावली, मग दुसऱ्या बाहीला जर येत नसेल तर तुम्ही त्याला जोड का नाही दिला. तर अशा याच्यामुळे आपण आपल्या मनाने पण काही गोष्टी तयार केल्या पाहिजे. आता बघा, या ठिकाणी आपण दोन्ही बाजूला जोड दिल्यामुळे काय झालं, टिकली पण छान आली आणि फिटिंगमध्ये तर तो जोड जाणारच आहे आणि दिसणार पण नाही. म्हणजे दोन्ही ज्या बाह्या आहे त्या आपल्या वर्कच्या म्हणजे डायमंड टिकलीच्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही बाही कटिंग करायची असते. बघा, जोड ही आपण या ठिकाणी लगेच देऊन घेतला. आता बाहीला डिझाईन आहे, त्यामुळे काय करायचं आहे, जो अस्तरचा कपडा आपण कट केलेला आहे ना तो आपल्याला आतमध्ये ठेवायचा आहे आणि फक्त या ठिकाणी शिलाई करायची, म्हणजे उलट पालट आपण या ठिकाणी करणार नाही, फक्त आपल्याला शिलाई करायची आहे. खूपदा असं होतं की आपण उलट पालट करतो आणि मग आपल्याला डिझाईन बनवायला खूप अवघड जाते. तर ही पद्धत नक्की वापरून बघा. फक्त तुम्हाला आतल्या बाजूला अस्तर ठेवायचे आणि शिलाई करायची. त्यानंतर उरलेला कपडा बघा, उरलेला कपडा या ठिकाणी लगेच जागेवर कट करत चला, म्हणजे काय होतं, व्यवस्थित या ठिकाणी कटिंग होऊन जाते आणि नंतर करायची गरज येत नाही. ठीक आहे, आता काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला दोन्ही पण बाह्या अशाच पद्धतीने तयार करायच्या आहे. आपण साईडला ठेवूया आणि नंतर आपण बाहीची डिझाईन बघणार आहोत. तर दोन्ही बाह्या आपण ह्याच पद्धतीने तयार झाल्या, आपल्या बाही तयार झालेली आहे, शिलाई करून घेतली, साईडला ठेवूया. इथे डिझाईनचा जो कपडा आहे बघा, आपण कट केलेला मागचा भागाचा, त्याला शिलाई करून घ्यायची आतल्या बाजूने. दोन्ही बाजूला अशाच पद्धतीने आपण शिलाई करणार आहोत. आता इथे गोल्डनचा आपण गोट म्हणू शकतो किंवा पायपिंग, गोट तर नाही जमणार कारण डिझाईन अशी आहे की तिथे गोटला ऑप्शनच नाही, तर आपण पायपिंग करू शकतो एकदम बारीकवाली, जेणेकरून फिनिशिंग पण छान दिसेल. आणि नसेल तुमच्याकडे पायपिंग तर तुम्ही लेसही त्याच्यावरती लावू शकता. आता बघा काय करायचं आहे, व्यवस्थित कट करायचं आहे आणि काय या ठिकाणी गोल्डनचा कपडा घेतला आहे बघा, थोडा तिरक्यामध्ये पकडायचा आहे. कधीही कपडा डिझाईन जर चालू असेल तर सरळमध्ये नाही, बघा ओढतोय ना कपडा, अशा याने ठेवायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची. आणि तो कपडा आपण इतरही याला पायपिंगला वापरू शकतो गोल्डनचा कपडा.
कारण जेव्हा तुम्ही ही बघा आता किती छान खेचतोय, जेव्हा तुम्ही डिझाईन करशाल ना त्याची फिनिशिंग खूप छान खूप छान येणार आहे आणि पायपिंग पण खूप छान तयार होणार आहे. म्हणजे जे आकार आहे ना ते आकारच या ठिकाणी आपले व्यवस्थित दिसतील. कधी कधी काय होतं, आपण तिरकी एक पट्टी कापतो आणि मग जोडायला खूप प्रॉब्लेम येतो. मग असं वाटतं नाही केलेला हा जो गळा आहे ना दिसायला तर खूप छान आहे पण नकोच करायला, मग कंटाळा येऊन जातो आणि आपली चिडचिड होते, त्यामुळे आपण नको वाटतो तो गळा. पण अशा पद्धतीने जर तुम्ही केलात तर तुम्ही खूप दाट अशी ही डिझाईन तयार करू शकता आणि नक्की वापरून बघा ही पद्धत. आता या ठिकाणी आपण तिरकी कातर देणार आहोत. अशा पद्धतीने तिरकी कातर देऊन घ्यायची. जर आकार तुम्हाला वाटला ना कुठे कमी जास्त झाला तर पुन्हा तो आकार तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. बघा किती सोपी पद्धत आहे, फक्त तिरका कपडा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. मग आता आपण हा जो गोल्डनचा कपडा आहे ना तो मीटरवर तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला सुट्टे बघा दुकानामध्ये खूपदा असं असतं की कट केलेलेही कपडे मिळतात गोल्डनवाले पायपिंगसाठी, तेही तुम्ही आणू शकता. इथे मी डायरेक्ट ब्लाऊज पीसच घेतलेला आहे गोल्डनचा, म्हणजे मला डिझाईन करायला लागतंच तर मग मी तसा घेतला ना, उरलेला कपडा मी पुन्हा दुसऱ्या पायपिंगसाठी वापरणार आहे. आता बघा ही व्यवस्थित डिझाईन या ठिकाणी आपण बाहेर काढली आणि त्याच्यावरती ही शिलाई मारून घेतली. बघू शकता जो आकार आहे तोही किती छान आला आहे आणि पायपिंग एकदम मस्त अशी बारीक या ठिकाणी आपली तयार झाली. आता लगेच कडेला आपण शिलाई करूया. आता जो उरलेला कपडा आपण दुसऱ्या पायपिंगसाठी वापरणार आहोत. इथे थोडंसं दुमडून त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. दोन्ही बाजू बघा चेक केलंय, अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार करून घेतलंय. आता खालच्या बाजूला आपल्याला पुन्हा शिलाई करायची आणि तशीच पायपिंग या ठिकाणी करायची आहे. सोपी पद्धत आहे, नक्की वापरून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. खूप छान असा हा या ठिकाणी गळा तयार होतोय. आता बघा कपडा एकच आल्यामुळे ही डिझाईन लक्षात येत नाही, पण बघा इथे काट वापरू शकता खालच्या बाजूला, वरच्या बाजूला साडीचा कपडा वापरू शकता, असंही क्रॉसमध्ये तुम्ही करू शकता. आता इथे आपण ही जी पट्टी आहे पायपिंगची ती तयार करणार आहोत. मस्त असा हा जो गळा आहे तो तयार होतोय अगदी कमी वेळेमध्ये. नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर आणि सोपी डिझाईन आहे, कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता, एवढी सुंदर डिझाईन या ठिकाणी आपली बनणार आहे. तर बघा आता तिरकी कातर दिली की लगेच काय करायचे, दुमडून घेतली आणि आतमध्ये ही पट्टी आपल्याला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आता पायपिंग म्हटलं की जास्त मोठी नको आहे, थोडीशी कमीच हवी आहे, त्यामुळे आपण कमी घेत आहोत या ठिकाणी.
आता फक्त जो डिझाईनचा तयार केलेला गळा आहे तो या ठिकाणी ठेवायचा आणि त्यावरती आपल्याला शिलाई करायची. किती सोपी पद्धत आहे ना. तर आता एकच कपडा आल्यामुळे हा गळा तुम्हाला असा दिसतोय, पण जेव्हा तुम्ही क्रॉसमध्ये घेशाल ना तेव्हा तो खूप सुंदर दिसेल. आता बघा याच्यावर कस्टमरची चॉईस असते की कोणता गळा चॉईस करायचा, कोणता गळा द्यायचा. कधी कधी मी पण करते, कधी कधी कस्टमर पण करतात. आता हा चॉईस त्यांनी केला होता, त्यामुळे एकच कलर असल्यामुळे आपल्याला थोडंसं दिसायला जरा एकसारखं दिसते, पण खूप सुंदर दिसतो हा गळा. मध्ये लटकन येणार आहे. पूर्ण ब्लाऊज झाला की मी तुम्हाला तो पण व्हिडिओ शेअर करेन. आता फक्त त्यावरती ठेवायचे, या ठिकाणी शिलाई करायची. आता वरची बाजू होती ना तीही मी पॅक करून घेतली अशा पद्धतीने. फक्त ठेवायचे आणि शिलाई करायची. बघा किती सोपी पद्धत आहे. एकदाच आपण काय केलं होतं, उंची वाढवली त्याच्यामध्ये 1.5 इंच, त्यामुळे आपल्याला कोणतीच अडचण या ठिकाणी आली नाही. आणि चेक करायचे उंची बरोबर आहे की नाही तेही चेक करायचे. आता इथे खाली लगेच कमरपट्टी 2 टक्स झाले की कमरपट्टी लावून घ्यायची. आता गोल्डनचीच पट्टी या ठिकाणी मी घेतली म्हणजे छान दिसेल. तिरकी कातर थोडंसं दुमडून थोडीशी पायपिंग करून सरळ लाईनमध्ये शिलाई. थोडंसं कपडा कट करूया. इथे थोडंसं दुमडायचं आहे आणि आतमध्ये पूर्ण प्लेन करून थोडीशी पायपिंग दिसेल अशी ही ठेवायची, त्यावरती शिलाई करायची. आता जर साडीचा कपडा पण या पायपिंग सारखाच आहे त्यामुळे आपण तोच वापरला आहे. जर तुमचं बघा आता तुमचा कपडा क्रॉसमध्ये साडीचा असेल तर तुम्ही त्याची कलरचा पण गोट किंवा पायपिंग या ठिकाणी लावू शकता, म्हणजे काय होईल, उठून दिसेल आणि छान दिसेल. गळा सुंदर छान तयार झालाय. आता या ठिकाणी व्यवस्थित आपण एकसारखा बघूया, चेक करून बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आणि वरच्या बाजूला आता पायपिंग करून घेऊया. आता पायपिंग करायला आपण तिरकीच पट्टी घेतली होती, जशी खालच्या बाजूला घेतली तशीच, आणि या ठिकाणी जोडायची व्यवस्थित. त्यानंतर तिरकी कातर, पुन्हा थोडासा कपडा कट करायचा आहे आणि आतमध्ये घेऊन पायपिंगसारखी एकदम बारीकवाली त्यावरती शिलाई द्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी पायपिंग या ठिकाणी आपली तयार झाली. आता गळ्याच्या तिथे बघा थोडं वाटलं कट करून घ्या आणि असंही तुम्ही या ठिकाणी करू शकता. मस्त असा हा गळा जो आहे तो तयार झालेला आहे. बघू शकता मस्त गळा तयार झालाय. आता आपण पुढील भाग बघूया. व्यवस्थित ठेवायचे बघा, छान दिसतोय.
आता पुढील गळा घेण्याच्या ऐवजी आपण बाही बघतोय. तर बाहीला मी डिझाईन दिली होती, म्हणजे जी गोल्डनची पट्टी आहे ना ती तिरक्यामध्ये घेतली होती मी, सरळमध्ये नाही घ्यायची, तिरक्यामध्ये घेतली आणि तिला असे खाली थोडे थोडे गोल राऊंड दिले एकसारखे या पद्धतीने. याचे व्हिडिओ सेपरेट शेअर करत. आणि मग ती शिलाई करताना तसाच शिलाई करून घेतला, जो आकार आहे तसाच. आता इथे बघा ही पट्टी तयार झाली की डिझाईन जेव्हा तुमची तयार होते ना तेव्हा तुम्ही काय करू शकता, इथे छानशी मण्यांची लेस लावू शकता, छोटे छोटे मणी पण लावू शकता किंवा असं प्लेनही तुम्ही ठेवू शकता. आता इथे मी डबलची शिलाई दिली उसू नाही म्हणून, आणि थोडासा आकार मी कमी केला, जो थोडासा जास्त वाटत होता तो थोडासा नॉर्मल कमी केला, म्हणजे छान असं दिसेल. साईडचा कपडा कट करायचा आहे. आता कपडा बाहेर काढायचा आहे अशा पद्धतीने. कधीही तिरका जर पट्टीचा कपडा तुम्ही घेतला तर तुमची पाहिजे ती डिझाईन तयार होते. आता बघा या ठिकाणी आपण ही शिलाई करणार आहोत अशा पद्धतीने. शिलाई करत असताना ना जो एकसारखा भाग आहे ना तो करायचा आहे असा, फक्त शिलाई म्हणून शिलाई नाही करायची, व्यवस्थित एकसारखा आकार दिसला पाहिजे अशा पद्धतीने ही शिलाई करायची. बघा दोन्ही पण बाह्या अशाच पद्धतीने आपण तयार केले, मस्तच अशा डिझाईन पण बघू शकता. इथे दुमडून घेऊया, जो गोल्डन कपड्याचा कपडा आहे तो दुमडून घेतला आणि वरच्या बाजूला एक शिलाई दिली, म्हणजे हात शिलाई पण करायची गरज नाही आणि फिनिशिंग पण छान दिसते. बघा डिझाईन ही मस्त तयार झाली बाहीची पण. दोन्ही बाह्या चेक करायच्या बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आता बघूया पुढचा भाग. तर पुढील पार्टला आपण शिलाई करून घेतली अशा पद्धतीने. अस्तर कपडा डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची, राऊंडमध्ये शिलाई या ठिकाणी आपण देणार आहोत. दोन शिलाई द्या एकदम बारीकमध्ये, म्हणजे उसला तरी आपल्याला हा म्हणजे उसता कामा नाही आणि निघाला पण नाही पाहिजे, अशा पद्धतीने दोन शिलाई देऊन घेतल्या. त्यानंतर मोंड्याच्या बाजूला खोल करून घेतलं, साधारणतः 0.75 इंचाच्या अंतरावरती, खाली अर्ध्या इंचाच्या अंतरावरती सरळ करून घेतलं, अर्ध्यालाही थोडंसं कमी आहे. तुम्ही बघू शकता प्रिन्स कटचा आकार बिलकुल चपटा झाला नाही, कप्स लावल्यासारखा या ठिकाणी फुगलेला आहे मस्त असा. आणि उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची, डबलमध्ये शिलाई. त्यानंतर मोंड्याचा बाजूचा भाग खोल करायचा आहे, खालचा भाग थोडासा एकसारखा करायचा आहे. असं जर केलं तर काय होतं, खूप छान असा हा ब्लाऊज बसला जातो, कुठेही तुम्हाला काही करायची गरज नाही.
तुमचं शोल्डर उतरणार नाही, तुमचा बगलेत झोळ येणार नाही आणि तुमचा जो भाग आहे तो एकसारखा बसेल. बघा आता इथे मी पट्टी जोडून घेतली, कपडा आता जोड देऊनच घेतलाय कारण कमी होता. तर आपल्याला क्रॉसमध्ये पट्टी तयार करायची, तर डबलची पट्टी या ठिकाणी आपण घेऊन त्यावरती शिलाई केली. आता क्रॉस पट्टी न म्हणता आपण कमरपट्टीसारखंच जोडणार आहोत. साधारणतः ही 3 इंचाची पट्टी मी घेतली, डबलची 1.5ची झाली. आणि जिथे प्रिन्स कटचा आकार आहे तिथे चून घ्यायची, शिलाई करायची, तिरकी कातर पुन्हा पट्टी समोर घेऊन दाबटीप आणि आतमध्ये घेऊन त्यावरती 2 शिलाई द्यायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता फिनिशिंग किती छान आली. दुसरी बाजू पण आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार करायची आहे. फक्त चून कुठे आले पाहिजे, प्रिन्स कटचा जो आकार आहे ना तिथे चून आली पाहिजे. जर अशी पद्धत तुम्ही जर वापरली तर तुमचा प्रिन्स कट कुठे चपटा होणार नाही किंवा कुठेही चुकणार नाही, अगदी छान असा बसला जाईल. आता या ठिकाणी आपण काचपट्टी आणि व्ही पट्टी बघणार आहोत. तर डावी बाजू म्हटली की काचपट्टीची बाजू असते, त्यामुळे थोडंसं दुमडायचं, शिलाई करायची, थोडीशी तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप, थोडंसं दुमडून 0.75 इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी आपण शिलाई देणार आहोत. डबल शिलाई देऊया म्हणजे छान फिनिशिंग दिसते. गळ्याचा आकारही बघूया, बघू शकता मस्त असा आकार तयार झालाय. दुसरी बाजू पण आपल्याला अशाच पद्धतीने बघायची आहे. आता ही कपडा आणि अस्तर जोडून घेतला. उजवी बाजू म्हटली की आतली बाजू पकडायची, अर्ध्या इंचाच्या अंतरावरती शिलाई, त्यानंतर थोडंसं दुमडलंय या ठिकाणी आणि पट्टीवरच पट्टी आपण ठेवायची. व्हीचे आकार किती, साधारणतः 6 ते 7 तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. मी जागेवरच देते, डबल डबल शिलाई मारायची गरज येत नाही. तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही मध्ये एक शिलाई करून व्हीचे आकार देऊ शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी व्हीचे जे आकार आहे ना ते 6 आपल्या या ठिकाणी तयार झालेले आहे. आता गळा एकावर एक ठेवायचा आहे आणि बघा जो कोणता तुम्हाला वाटतोय ना खोल नाही आहे वरती आहे तो एकसारखा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सुंदर छान असा गळा या ठिकाणी आपला तयार झाला आहे. आता त्यासाठी पायपिंग आपल्याला लागणार आहे. तिरकाच कपडा घेतला मी आणि ठेवण्याची पद्धत बघू शकता किती सोपी आहे. फक्त त्यावरती ठेवायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. असं जर केलं तर तुमची जी पायपिंग आहे, जो गळा आहे त्याची फिनिशिंग खूप छान येते. तिरकी पट्टी कापण्यापेक्षा ही पद्धत तर नक्कीच वापरून बघा, सोपीच आहे. तिरकी कातर आतली जी पायपिंगची पट्टी आहे ना ती नॉर्मल थोडी बाहेर दिसेल एवढीच ठेवायची आणि त्यानंतर त्यावरती आपण शिलाई देणार आहोत. दोन्ही बाजूचे गळे आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार करायचे आहे. आहे की नाही किती सोपी पद्धत. फक्त तुम्हाला कपडा थोडा जास्त लागणार आहे, उरलेला कपडा तुम्ही इतर पायपिंगसाठी पण वापरू शकता. दोन्ही बाजूचे गळे तयार झाले. आता आपण आतल्या बाजूचा कपडा एकसारखा कट करून थोडासा दुमडायचा आहे, म्हणजे काय होतं व्यवस्थित या ठिकाणी जो गळा आहे ना तो आपला तयार होतो. बघू शकता जी गळ्याची फिनिशिंग आहे ना ती किती छान या ठिकाणी तयार झालेली आहे. दोन्ही बाजू अशाच पद्धतीने या ठिकाणी आपण तयार केलेले आहे. आता शोल्डर जोडायचं आहे आपल्याला. शोल्डर जोडताना आता बघा काय होईल, मागचा भाग आपण थोडा फक्त अर्ध्या इंचाने केला होता पण आपण तसंच ठेवला, त्यामुळे थोडासा इथं गळ्याच्या तिथे भाग आपला जास्त होणार आहे, तर आपण तो कट करणार आहोत. मी लगेच नव्हता केला कारण खालचा भाग चेक करायचा आहे आणि वरचा भाग थोडा नॉर्मल कमी जास्त बघत झाला तो कट करायचा आहे. खूपदा ताईंना वाटतं की जर असं केलं तर शोल्डरमध्ये काही प्रॉब्लेम होईल का, नाही होणार. खालचा भाग सारखा पकडा, फक्त वरचा भाग थोडा फार कमी झाला तर तो एकसारखा कट करू शकता व्यवस्थित. आता बघा मुंड्याचा आकार मी पुन्हा थोडा खोल केला आहे, कारण जर खोल नाही केला तर जो आकार आहे ना तो ओढला जाईल, आपल्या बगलीमध्ये आकार ओढला जाईल, त्यामुळे थोडासा खोल करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी दोन्ही बाजू आपल्याला एकसारख्या करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर बाही जोडायची आहे. मुंड्याचा आकार खोल करत चला, त्याने काय होतं शोल्डर उतरत नाही आणि खूप छान असा बसला जातो. आता बघा फुगीर भाग म्हणजे मागील आणि खोल म्हणजे पुढील, अशा पद्धतीने आता ही बाही आपण जोडणार आहोत. जोडताना साधारणतः जे अंतर आहे ना ते अर्ध्या इंचाचं अंतर असू द्या, म्हणजे काय तर बघू शकता छान अशी बाही या ठिकाणी जोडून झाली. तर डबल शिलाई या ठिकाणी आपण घेणार आहोत. दोन्ही बाह्या अशाच पद्धतीने या ठिकाणी आपण जोडणार आहोत. तर बाही जोडताना पण खूप सोपी पद्धत आहे, खूप जास्त अंतर नाही घ्यायचं, कमी कमी अंतरावरती शिलाई घ्यायची असते, जेणेकरून काय होतं ती बाहीला चून येत नाही आणि व्यवस्थित बाही या ठिकाणी जोडली जाते. तर अशा पद्धतीने खूप सुंदर असा हा जो ब्लाऊज आहे डिझायनर तो तयार झालेला आहे आपला. अगदी कोणत्याही कार्यक्रमासाठी समारंभासाठी ट्राय करू शकता, एवढा सुंदर दिसतो डिझायनर साडीवर पण तुम्ही ट्राय करू शकता, नक्की ट्राय करा. आता फिटिंग बघूया. 32 कमर आहे, 8 9.5 9.5 म्हणजे 38 होतं आपलं. 16 पाठीमागे घ्यायचं आहे कमरेच्या तिथे. पुन्हा बघा किती घेतलं आहे, 8 इंच, मध्यावरती 9.5 आणि मोंड्याच्या तिथे 9.5, अशा खुणा करून घ्यायच्या आहे. सुईच्या बाजूने आपण ही शिलाई करणार आहोत. थोडासा कपडा कट करायचा आहे. दंडघेर बघूया 6, त्याच्या पुढे 2 इंच ठेवायचे, खूप जास्त पण नको, उरलेला कपडा कट करायचा आहे.
दोन्ही पण बाजूची फिटिंग आपण अशाच पद्धतीने करायची आहे. कमी वेळेमध्ये झटपट आणि छान असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता मेन फिटिंग जी आहे ना ती आतल्या बाजूची आहे बघा, खडूनी खुणा केलेला आहे त्याप्रमाणे या ठिकाणी आपण शिलाई करायची आहे. दंडघेरमधला जो भाग आहे तो आहे किती मोजायचा आहे, 6.5 आणि 6 अशा पद्धतीने या ठिकाणी खुणा करून जो बाहीचा दंडघेर आहे त्याचाही फिटिंग आपण या ठिकाणी अशाच पद्धतीने करायची आहे. दोन्ही बाजूची फिटिंग अशा पद्धतीने करायची. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. खूप सुंदर असा हा ब्लाऊज या ठिकाणी तयार झालेला आहे. अगदी कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता, कोणत्याही लग्न समारंभासाठी कार्यक्रमासाठी ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. घातल्यावर एक नंबर असा हा ब्लाऊज दिसतो, तर खूप सुंदर. आता मधोमध तुम्ही लटकन लावा किंवा छोटेसे पॅच पण लावा.